जगामध्ये सायकल हा पुन्हा एकदा स्टेटस होऊन राहिलेला आहे की सायकल चालवणाऱ्यांकडे पुन्हा एकदा एका आदराच्या नजरेनं पाहिलं जातं ही देखील मला असं वाटतं एक अत्यंत महत्वाची गोष्ट आहे आणि अशा या सगळ्या परिस्थितीमध्ये आपण हा जो काही इव्हेंट घेतो आहे यातनं आपल्याहीकडे सायकलिंगच्या संदर्भात एक मोठ्या प्रमाणात त्याचं प्रमोशन होईल आपण पाहतो अनेक ठिकाणी अनेक दिशांमध्ये लोक आपली सायकल घेऊन येतात आणि तिथल्या मेट्रोमध्ये आपली सायकल चढवतात मेट्रोने आपल्या गंतव्याला जातात तिथे सायकल उतरवतात आणि सायकलने पुढचा प्रवास करतात आणि एक साधारण लोक नसतात हे अनेक लोक मोठ्या मोठ्या कंपनीमध्ये काम करणारे आणि अतिशय प्रतितीयश लोक देखील त्यामध्ये असतात त्यामुळे मला असं वाटतं की हा जो काही एक सायकलिंगचा एक महत्व आहे हे एक पुन्हा एकदा आपल्याकडे अधोरेखित केलं पाहिजे आपल्याही देशामध्ये अनेक लोकांचा उल्लेख आपल्याला या ठिकाणी करता येईल निरुपमा भावे यांचा उल्लेख आवर्जून केला पाहिजे त्यांचं वय सत्याहत्तर आहे आणि त्यांनी आपला सत्तरावा वाढदिवस पुणे ते कन्याकुमारी सायकलिंग करून त्या ठिकाणी साजरा केला बहातराव्या वाढदिवसाला पुणे ते जम्मू त्या गेल्या पंच्याहत्तराव्या वाढदिवसाला पुणे ते कोलकाता त्या गेल्या आणि आता सत्याहत्तराव्या वर्षी पदार्पण केल्यानंतरही आजही जवळपास रोज सव्वीस किलोमीटरचं सायकलिंग हे त्या ठिकाणी करतात त्यामुळे प्रीती मस्के असतील अहिल्यानगरच्या प्रणिती सोमण असतील छत्रपती संभाजीनगरचा छोटा सायकलपटू भारत सोनवणे असेल जळगावची आकांक्षा मैत्री असतील कोल्हापूरची पूजा दानोळे असेल या सगळ्यांनी खूप मोठ्या प्रमाणात आंतरराष्ट्रीय स्तरावर देखील पदक प्राप्त केली चांगल्या पद्धतीनं त्या ठिकाणी आपल्या देशाचं नावही मोठं केलं आणि सायकलिंगच्या क्षेत्राला देखील एक नवीन आयाम देण्याचा प्रयत्न या सर्वांनी केलेला आहे सबस्क्राईब करा आणि บังไม่มสักทีไป่ลค์ก่อน